माजी आमदार दिलीप माने यांच्या वाढदिवसानिमित्त अनिल जाधव आणि सुनील जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने विद्यार्थ्यांना एक हजार वह्यांचं वाटप करण्यात आलं.
माजी आमदार दिलीप माने यांच्या तीन ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर पृथ्वीराज माने यांच्या हस्ते आणि अनिल जाधव तसंच सुनील जाधव यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील विद्यार्थ्यांना वही वाटपाचा कार्यक्रम कन्या प्रशाला जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मुलींची शाळा उर्दू शाळा इथं घेण्यात आला. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून मंद्रुपच्या सरपंच अनिता कोरे या होत्या. यावेळी दादा कोरे, रमेश नवले, उपसरपंच भगवान हनुमाने, श्रीकांत मेलगे पाटील, माजी सभापती गुरुसिद्ध म्हेत्रे, निखिल देशपांडे, बंडू शेंडगे, राम पवार, सचिन साठे, अल्लाउद्दीन पटेल, श्रीशैल माळी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हवालदार यांनी तर आभार अजिंक्य जाधव यांनी मानले.
सोलापूरचे माजी आमदार माननीय दिलीपराव माने साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मंद्रुप येथे एक हजार वह्याचं वाटप आयोजित करण्यात आलं होतं. अनिल जाधव, सुनील जाधव मित्र परिवारातर्फे मंद्रुप कन्या मंद्रुप माध्यमिक प्रशाला, उर्दू हायस्कूल आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना वही वाटप करण्यात आलं. या प्रसंगी माननीय पृथ्वीराज माने मालकाच्या शुभ हस्ते सदर हे वह्याचं वाटप केलं. यावेळेस निखिल देशपांडे मालक, मेलगे पाटील, रमेश नवले, सरपंच अनिताताई कोरे, दादा कोरे उपस्थित होते, सचिन साठे आणि राम पवार, गुरु म्हेत्रे हे सर्व ज्येष्ठ नेते मंडळी वेळात वेळात काढून आले, त्याबद्दल मी देतो. दिलीपराव माने साहेबांचं कार्य आतापर्यंत दक्षिण सोलापूरचे आमदार होते. दक्षिण सोलापूर मंद्रुपसाठी त्यांनी आतापर्यंत भरपूर विकास निधी दिला. त्यात कृषी market committee, D C C bank आणि विविध शैक्षणिक क्षेत्रात योगदान ह्या ह्याचे एक आभार प्रदर्शन म्हणून त्यांच्या केलेल्या कार्याबद्दल म्हणून आम्ही आज दर वेळोवेळी सामाजिक उपक्रम सादर करतो. मागे पण चार पाच वर्षे आम्ही आरोग्य शिबिर घेतलं होतं. चार पाच साडेपाचशे लोकांना मोफत उपचार करून मोफत औषधे दिली होती. त्याच धर्तीवर आज वही वाटपचा का कार्यक्रम आयोजित करण्यात आला.